नमस्कार मित्रांनो, पीएम सूर्य घर योजनेअंतर्गत केंद्र सरकारने अलीकडेच पीएम सूर्य घर योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत तीनशे युनिटपर्यंत मोफत विजेचा लाभ दिला जातो. कोणताही भारतीय नागरिक या योजनेचा लाभ घेऊ शकतो. फक्त अर्जदार अर्जदाराच्या घराच्या छतावर सोलार पॅनल बसवण्यासाठी पुरेशी जागा असणे आवश्यक आहे. सरकार पीएम सूर्य घर योजनेअंतर्गत सबसिडी देखील देत आहे, परंतु त्यापूर्वी अर्जदाराने सोलार रूफटॉप बसवणे आवश्यक आहे. तर सोलर रूफटॉप बसवण्यासाठी लाखो रुपये खर्च येऊ शकतो. सोलर रूफ रूफटॉप बसवण्याचा खर्च किलोवॅटनुसार असतो. या हिशोबाच्या आधार आधारे सरकारकडून अनुदान दिले जाते. या योजनेअंतर्गत किमान तीस हजार रुपये अनुदान दिले जाते, पण तरी देखील तुम्हाला तुमच्या खिशातून मोठी रक्कम खर्च करावी लागते. पण तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही, कारण या योजनेसाठी बँकेकडून कर्जही पुरवले जाते. ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर एस बी आयकडून मिळत मिळते कर्ज. तुम्हाला सरकारच्या या योजनेचा लाभ घ्यायचा असेल, पण तुमच्या घराच्या छतावर सोलार पॅनल रूफटॉप बसवण्यासाठी पैसे नसतील, तर देशातील सर्वात मोठी सार्वजनिक बँक एस बी आय कर्ज देईल. एस बी आयने या योजनेअंतर्गत कर्ज योजना सुरू केलेली आहे. पीएम सूर्य घर योजनेअंतर्गत तुम्ही बँकेकडून कर्ज घेऊ शकता. ही कर्जाची रक्कम कोणाला मिळेल आणि व्याजदर काय असेल हे आपण समोर जाणून घेऊया. त्यामध्ये किमान उत्पन्न किती असावे? तीन किलोवॅट क्षमतेचे सोलार रूफटॉप बसवण्यासाठी उत्पन्नाचे कोणतेही निकष राहणार नाहीत, म्हणजे कोणताही तुम्हाला याची गरज नाही उत्पन्नाची. परंतु तीन किलोवॅटपेक्षा जास्त आणि दहा किलोवॅटपर्यंतच्या क्षमतेसाठी कर्ज मिळवण्यासाठी निव्वळ वार्षिक उत्पन्न तीन लाख रुपये किंवा त्याहून अधिक असणे आवश्यक आहे. तर किती कर्ज घेऊ शकता आणि व्याज किती असेल? तीन किलोवॅट क्षमतेचे सोलार रूफटॉप बसवण्यासाठी तुम्हाला दोन लाख रुपयापर्यंतचे कर्ज घे घेऊ शकता आणि त्याचा व्याजदर वार्षिक सात रुपये टक्के आहे. तर तीन किलोवॅटपेक्षा जास्त आणि दहा किलोवॅटपर्यंतच्या क्षमतेसाठी सहा लाख रुपयाचे कर्ज दिले जाते, ज्याचा व्याजदर वार्षिक दहा पॉईंट पंधरा टक्के असेल. तर पासष्ट ते सत्तर वर्ष वयोगटातील लोकही हे कर्ज घेऊ शकतात. या अंतर्गत कोणतीही प्रक्रिया शुल शुल्क आकारले जात नाही. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.